नमस्कार सर.
नमस्कार.
हां, काय नाव सर आपलं?
सुरेश परशुराम नाईक.
सुरेश परशुराम नाईक. अच्छा, बेळगाववरून आला आहे.
बेळगाववरून आलं. हां.
अच्छा. शुगरसाठी काय आपल्याकडून घेतलं होतं तुम्ही?
Antox T आणखी Antox D.
Antox T आणि Antox D घेतलं होतं.
D.
अच्छा. काय वय आता तुमचं?
आता 58.
58 वय आहे. अच्छा, आणि शुगरचा त्रास तुम्हाला कधीपासून आहे?
14 वर्ष झाले.
गेली 14 वर्ष तुम्हाला शुगरचा त्रास आहे.
गेली 14 वर्षापासून आहे.
म्हणजे 14 वर्षापासून तुमच्या गोळ्या वगैरे चालूच आहेत?
हां, चालू आहे.
चालू आहेत. अच्छा. मग 14 वर्षापासून गोळ्या ज्या खात आहात तुम्ही, गोळ्या घेत आहात, ते खाऊनसुद्धा तुमची शुगर किती असायची?
ती 200च्या वरतीच होतं.
200च्या वर असायची. अच्छा, मग आता आपला हा Antox D आणि Antox T कधीपासून चालू केला आहे?
1 महिना झाला.
1 महिना झाला.
एक
अच्छा, तर आता तुम्ही 1 महिना आपला Antox D आणि Antox T हा वापरलेला आहे, तर काय आता तुम्हाला वाटतंय 1 महिन्याच्या वापरानंतर?
महिन्याच्या पर्यंत बरंच कमी झालं मला.
हां,
म्हणजे पोट साफ वगैरे होत नव्हतं, ते हो आले आता.
अच्छा.
अंग दुखायचं कमी झाला आणि डोळ्यांचे प्रॉब्लेम थोडे कमी झाले.
हां हां हां. डोळ्यांचाही प्रॉब्लेम होता तुम्हाला ह्याच्या आधी?
प्रॉब्लेम होते, ऑपरेशन झालेलं तरी पण कमी झाले.
हां हां. पण आता हे 1 महिन्याच्या वापरानंतर तुम्हाला असणारे कॉम्प्लिकेशन्स हे हळूहळू कमी झालेले, बरेच कमी झालेले आहेत.
एक वापरल्यानंतर बरेच कमी झाले.
अच्छा. म्हणजे हे 1 महिना घेण्याआधी तुमची शुगर रिपोर्ट काय होता?
316 होते.
316 होते आणि आता 1 महिन्यानंतर किती आहे?
16. 135 आले.
135. अरे वा, म्हणजे 314 होती जी आपली शुगर 14 वर्षापासून चालू आहे आणि
35. 300, हां, ते 135वरती आले.
314ची शुगर आज आपल्या 1 महिन्याच्या Antox D आणि Antox टीच्या वापरानंतर ती कितीवर आली?
हां, 135वरती आले.
135वरती. एकदम चांगला आणि खूप चांगला रिझल्ट आलेला आहे.
तो चांगला आला.
काय तर तुम्ही एकंदरीत आपल्या ह्या Antox D आणि Antox टीच्या वापराने समाधानी आहात का?
हा, समाधानी आहे.
हां. तर आपल्या संस्थेचा अशाच माध्यमातून तुम्ही तुमच्या अनेक इतर तुमच्या पै पाहुण्यांना असेल, मित्रपरिवारामध्ये हे सांगा, जेणेकरून अनेक लोक अशी या शुगरमध्ये ग्रस्त आहेत ते तुमच्या माध्यमातून.
हां, सांगत आहे. भरपूर पाहुणे लोकांना वगैरे सांगितलं आहे मी.
हो, अच्छा, संपर्कही चालू आहे तुमचा.
आणि संपर्क आहे. हां, चालू आहे.
चालेल चालेल. म्हणजे एकंदरीत
आणि ऑर्डरही, तसं ऑर्डरही पण आलेले आहेत मला.
अच्छा, म्हणजे तुमचा रिझल्ट पाहून लोकांनी तुमच्याकडे त्याची मागणी केलेली.
हां हां, मागणीसुद्धा केलेली आहे.
अच्छा, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. तर तुम्ही तुमच्या माध्यमातून इतरांपर्यंत हे पोचवा.
हां, पोचवत आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हे एकंदरीत 14 वर्षापासून नेत जे झालं नाही ते एका महिन्याच्या याच्यामध्ये तुम्ही तो रिझल्ट अनुभवलेला आहे.
हां, त्या महिन्यामध्ये झालं आहे अनुभवलेला.
त्यामुळे आता तुम्ही रिटर्न पण घ्यायला आलेला आहात.
हां, रिटर्न पण घ्यायला आला आहे.
अच्छा, आता हा रिपोर्ट दाखवताय तुम्ही, ही तुमचा रिपोर्ट आहे 19 मार्चमधला, जो तुमचा जेवणानंतर आहे 314.
डी आणि टी हां हां, 314.
अच्छा, आणि आता हा काढलेला आहे तुम्ही रिपोर्ट 23/4ला, तो रिपोर्ट आहे 135.
304. जेवणानंतर.
अरे वा, म्हणजे रिपोर्ट ही तुम्ही सध्या इथं घेऊन आलेला आहात.
हां
चांगली गोष्ट आहे. तर आपल्या संस्थेकडून तुम्हाला हीच सदिच्छा की तुम्ही लवकरात लवकर, जसं आता कमी झालं आहे, तर येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर आपण डायबिटीज फ्री व्हावं, हीच आपल्या संस्थेकडून सदिच्छा.
हां, अच्छा अच्छा, thank you.
धन्यवाद सर.